यानंतर वळूयात पुढच्या अत्यंत महत्त्वाच्या बातमीकडे. विजय वडेट्टीवार भाजपसोबत जाणार का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. पुढारीनं जो प्रश्न विचारला होता त्याच्यावर फडणवीसांनी आता सस्पेन्स वाढवलेला आहे. फडणवीसांनी पुढारी न्यूजला उत्तर देताना म्हटलंय की आम्ही सरप्राईज देत असतो, तेव्हा आता फडणवीसांचं हे सरप्राईज नेमकं काय असेल याची उत्सुकता निश्चित राजकीय वर्तुळासह संपूर्ण राज्याला सुद्धा असेल. नेमकं कोण भाजपसोबत जाणार या संदर्भात प्रश्न विचारला असता देवेंद्र फडणवीस यांनी हे सूचक उत्तर दिलेलं आहे. एकंदरीत फडणवीसांनी उत्तर देऊन सस्पेन्स वाढवलेला आहे. आम्ही नेहमी सरप्राईज देतो असं फडणवीस म्हणाले.
काय काय
काय?
चला,
तुम्ही कानोसा घ्या, तसं चालू आहे.
काय काय
काय?
चला,
तुम्ही कानोसा घ्या, तसं चालू आहे.